नमस्कार, आज 13 मे 2024, वार आहे सोमवार. loksatta आणि the Hindu वृत्तपत्र विश्लेषणमध्ये आपलं स्वागत आहे. आज 13 मे महाराष्ट्रातील 11 मतदारसंघांमध्ये आज मतदान आहे, तर सर्वांनी प्लीज मतदान करा. त्यानंतर पहा, आज मराठवाड्यामध्ये 3 मतदारसंघांमध्ये इलेक्शन आहे व आज अगदीच मतदान आहे. तर आज महायुतीची जाहिरात दिसत आहे व मॉडेल कोड ऑफ कंडक्ट आपल्याकडे चालू आहे. ओके, I hope तुम्ही रीड बिटवीन the lines केलात व मला जे म्हणायचं आहे ते तुम्ही लवकर समजून घेतलात. ओके, ठीक आहे. त्यानंतर आजच्या प्रमुख बातम्या. आपची गुगली अन गॅरंटी, मोदींची 75 या मुद्द्यांमुळे भाजपची दमछाक, इंडियाच्या वतीने 10 आश्वासने. बीजेपीने पहा मोदी की गॅरंटी या नावाने मॅनिफेस्टो प्रसिद्ध केलेला होता. अगदी त्यालाच प्रत्युत्तर देत अरविंद केजरीवाल यांनी आप केजरीवाल की गॅरंटी या नावाने आपचा मॅनिफेस्टो त्यांनी काल प्रसिद्ध केलेला आहे व त्यांनी इंडियाच्या वतीने 10 आश्वासने काल दिलेली आहेत. ओके, मग अगदीच केजरीवाल बाहेर आल्यानंतर आरोप प्रत्यारोप वगैरे चालू आहेत. ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट न्यूज पहा, राज्यात पावसाचा जोर, वीज पडून नागपूरमध्ये दोघांचा तर नाशिकमध्ये एकाचा मृत्यू. त्यानंतर राज्यात आज 11 जागांसाठी मतदान. पुढे या, RT प्रवेश पूर्वीच्याच पद्धतीने संकेतस्थळावर आवश्यक बदलांची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. त्यानंतर नेक्स्ट, POKत हिंसक निदर्शने, निर्देशकांशी संघर्षात एका पोलीस अधिकाऱ्याचा मृत्यू तर 100 जण जखमी. प्रज्वल रेवन्नांच्या चौकशीवरून राजकीय वादळ. भाजप CBIसाठी तर मुख्यमंत्री SIT स्थापन करण्यासाठी आग्रही. पुढे चला, तर आता इथून पुढे राजकीय बातम्या चालू होतात ज्या की आपल्यासाठी जास्त काही गरजेच्या नाहीत. त्यामुळे आता डायरेक्टली आपण आजचे जे महत्त्वाची जी न्यूज आहे त्याला आपण पाहणार आहोत. तर पहा, इथे आहे न्याय वागणूक मिळण्याचा हक्क, खटल्याची प्रक्रिया वाजवी व न्याय असली पाहिजे ही अपेक्षा संविधानातील अनुच्छेद 20 नुसार स्पष्ट होते. म्हणजेच काय, आर्टिकल 20 आपल्याला कोणता हक्क देतो तर शिक्षेपासून संरक्षण देण्याचा प्रयत्न आर्टिकल 20 नुसार केला जातो. ओके, तुम्हाला माहिती असेल स्वातंत्र्यपूर्व काळात म्हणजेच जर आपण थोडंसं बॅक गेलं व 1919चा जर कालखंड जर आठवला आपण तर त्या दरम्यान ना एक कायदा प्रसिद्ध होत होता किंवा एक कायदा आलेला होता. त्या कायद्याचं नाव पहा, the anarchical and revolutionary crime act. या कायद्यानुसार काय करण्यात आलेलं होतं पहा, जर एखादा व्यक्ती थोडं पण भारत सरकारच्या ब्रिटिश भारत सरकारच्या जर विरोधात बोलण्याचा प्रयत्न करत होता किंवा थोडं देखील पोलिसांना जर एखाद्या व्यक्तीवर शक आला ना की हा व्यक्ती भारत सरकारच्या विरोधात जाणार आहे तर डायरेक्टली त्याला काय केलं जातं, अटक केली जायची व त्याला तू का अटक केलास किंवा किती दिवसासाठी अटक केलास हे काहीही तिथं सांगण्यात यायचं नाही. ओके, म्हणजे ज्याला वाटलं ना लगेच ते त्या पोलीस काय करू शकत होते, या रौलट कायद्यानुसार त्याला अटक करण्याची त्यांना ताकीद देण्यात आली होती या कायद्यानुसार. व पहा, याच कायद्याच्या विरोधात 1919मध्ये ना निदर्शने चालू झालेली आपल्याला पाहायला मिळतात पहा. ओके, मग यालाच अनुसरून एक घटना पण आहे, जालियनवाला बाग हत्याकांड किंवा मासाकरी. ओके, मग यावेळेस म्हणजे 13 एप्रिल ही तारीख होती, म्हणजे त्या दिवशी बैसाखीचा उत्सव वगैरे होता. पण पहा, आता 1919मध्ये जे काही झालं, म्हणजे आपण थोडंसं 1919पासून थोडंसं बाहेर येऊयात, कारण आता जालियनवाला बाग मासाकरी आपल्याला बोलायचं नाही आहे. पण तिथलं जे रेफरन्स आहे तिथलं रेफरन्स काय आहे तर आर्टिकल 20 तेव्हा आपल्याला उपलब्ध नव्हता. म्हणजेच काय, रोलट ॲक्टनुसार पोलिसांना जर वाटलं ना तर ते डायरेक्ट कोणालाही उचलून जेलमध्ये डायरेक्टली टाकू शकत होते. पण आज तसं डायरेक्टली करता येतं का, तर नाही, तसं आपल्याला करता येत नाही. सॉरी, आज पोलिसांना तसं करता येणार नाही. का करता येणार नाही, कारण आर्टिकल 20 तिथं आपल्या आड येईल. ओके, म्हणजे पोलीस त्याच्यानंतर इथं आर्टिकल 20 आपल्याला मदत करेल व इथं आपण असू. ओके, म्हणजे आपण गुन्हा जरी केला ना तरी आपल्याला आर्टिकल 20 वाचवण्याचा प्रयत्न करत असेल. ओके, मग त्यासाठीच भारतीय संविधानाने आर्टिकल 20 हे आपल्याला काय दिलेलं आहे, फंडामेंटल अधिकार म्हणून दिलेला आहे. मग पहा आता फंडामेंटल राईट हे आज सॉरी आर्टिकल 20 हे आपल्याला कोणत्या पद्धतीचा अधिकार मिळवून देतो मग, तर पहा त्याच्यामधील पहिलं उपकलम आहे ते अपराध घडला तेव्हाचा कायदा आणि त्यानुसार असलेले शिक्षेचे स्वरूप याबाबतचा. म्हणजे पहा आज एखादा गुन्हा झालेला आहे, आज माझ्या हातून एखादा जर गुन्हा झालेला असेल तर पहा आज रोजी म्हणजे 13 मे 2024 रोजी जो काही कायदा तिथं अस्तित्वात आहे त्यानुसारच शिक्षा होईल मला. अन्यथा पहा 1 जुलै 2024 रोजी काय होणार आहे, आपल्याकडे BNS येणार आहे, भारतीय न्याय संहिता येणार आहे. मग भारतीय न्याय संहितेनुसार मला शिक्षा होईल का, तर बिलकुल नाही. तर आज माझ्याकडे काय आहे, आज संपूर्ण भारत देशामध्ये IPC लागू आहे, बरोबर, इंडियन पिनल कोड लागू आहे. मग IPC नुसारच मला शिक्षा होईल. हे आपला काय 20.1 हे जो कलम आहे ना ते आपला त्याच्याबाबतची ताकीद देतं. त्यानंतर दुसरं उपकलम आहे ते एका गुन्ह्याकरिता दोनदा शिक्षा दिली जाणार नाही. म्हणजे पहा मी एक गुन्हा केलेला आहे व त्यानुसार मला IPC आणि त्यानंतर BNS या दोन्हीनुसार पण शिक्षा होईल का, तर बिलकुल नाही. तर फक्त एका म्हणजे आज गुन्हा केलेला आहे ना मी, तर एकदा शिक्षा झाली ना मला तर बस झालं, परत परत त्यावरती मला काय शिक्षा वगैरे तिथं केली जाऊ शकणार नाही. त्यानंतर तिसरे उपकलम आहे ते अपराधाचा आरोप असलेल्या व्यक्तीवर स्वतः विरुद्ध साक्ष देण्याकरिता किंवा साक्ष देण्याची बळजबरी तिथं केली जाणार नाही. म्हणजे मीच माझ्या विरोधात साक्ष वगैरे तिथं देऊ शकत नाही. म्हणजे पोलीस फोर्स वगैरे पूर्वी वापर जास्त वगैरे केला जायचा म्हणजे ब्रिटिशांच्या काळात वगैरे, मग त्यासाठी त्यांनी काय केलं आहे की तसं होऊ नये यासाठी त्यांनी 20 नुसार हे संरक्षण आपल्याला प्रोव्हाइड केलेले आहेत. ओके, I hope हे तुम्हाला सर्व काही योग्यरित्या समजलेलं असेल. आता पहा आर्टिकल 20 हे आपल्याला एवढे अधिकार देतं किंवा आपल्याला न्यायालयीन जी प्रोसिजर आहे त्याच्यापासून संरक्षण प्रोव्हाइड करण्याचं काम करत असतं. तरी देखील पहा आज आपल्याकडे उमर खालिद, त्यानंतर झारखंडचे फादर म्हणून ओळखले जाणारे स्टॅन स्वामी यांचं अगदी जेलमध्ये निधन झालं, तरी पण पहा त्यांच्याबद्दलचं जर पाहिलं आपण तर UAPA त्यांच्यावरती काय झालं, सॉरी त्यांच्यावरती कायदा लागू आहे, बरोबर, UAPA अंतर्गत त्यांच्यावरती कायदा लागू आहे. मग त्यांची अद्याप ट्रायलच झालं नाही, मग त्यांचं कसं, मग हे आहे पहा UAPA अंतर्गत ना थोडंसं व्हॉग डेफिनेशन वगैरे तिथं क्रिएट करण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे थोडंसं इथं काय बगल देण्याचा प्रयत्न केला जात आहे. किंवा 1919मध्ये जो रोलट ॲक्ट काम करत होता ना अगदी तशाच पद्धतीने इथं आपला UAPA पण काम करत असलेलं दिसून येतं. असं का म्हणतोय मी 1919चा रोलट कायदा आज UAPA असं करत आहे, तर पहा उमर खालिद, ओके, उमर खालिद अगदी जवळपास 1000पेक्षाही जास्त दिवस झाला तो जेलमध्ये आहे. ओके, व जेलमध्ये असताना देखील पहा 3 वर्ष झालं म्हणजे त्याच्यावरती सुनावणी होत नाही आहे किंवा म्हणजे त्याचं ट्रायलच होत नाही आहे, कोर्टचं ट्रायलच होत नाही आहे किंवा त्याच्यावरती जामीनबद्दल पण सुनावणी होत नाही आहे. मग असं असताना पहा त्याला कोणत्या बेसिसवर अटक वगैरे केली, म्हणजे अगदी नाहीच, त्याच्याकडे उत्तर वगैरे आपल्याला ते पाहता येत नाही. त्यानंतर पहा स्टॅन स्वामी यांचं पण तसंच आहे, म्हणजे पहा त्यांचं निधनच झालं कोर्टामध्ये, म्हणजे अगदी त्यांचं एकदाही ट्रायल झालं नाही तरी देखील त्यांचं निधन झालं, म्हणजे ते कोर्टातच त्यांनी दम वगैरे सोडला. म्हणजे एवढं आपल्याकडे काय आहे, म्हणजे कायदा जर पहा तुम्ही जर एखाद्या व्हॉक जर कायदा बनला ना तर त्याचे जे हे आहेत काय म्हणतो त्याचे जे निगेटिव्ह पॉईंट वगैरे येतात ना, तर ते अशा पद्धतीने त्याची आपला तोटे आपल्याला पाहायला दिसतात की अगदी UAPA आला ना तर त्याचे परिणाम आपल्याला हे असे दिसलेले आहेत की रौलट कायदा ज्यानुसार पहा अगदी त्याचं अंडर ट्रायल वगैरे व्हायचं नाही, डायरेक्टली त्याला जेलमध्ये वगैरे टाकून दिलं जायचं. अगदी तशाच पद्धतीने UAPAनं पण काय केलेलं आहे पहा, उमर खालिद त्यानंतर स्टॅन स्वामी वगैरे यांना डायरेक्टली जेलमध्ये टाकून दिलं. आता स्टॅन स्वामीचं निधन झालं पण उमर खालिद अद्याप तरी त्यांचं ट्रायल वगैरे झालेलं नाही आहे. मग कदाचित लवकरच होईल असं आपण अपेक्षा धरूयात, कारण आर्टिकल 20 आपल्या सर्वांच्या संरक्षणासाठी पुढे येतच असतं. ओके, I hope he news तुम्हाला समजलेली असेल. मग यावरती पहा डायरेक्टली काल एक म्हणजे काल अनअकॅडमीची टेस्ट सिरीज होती पहा, मग त्याबद्दल एक प्रश्न विचारलेला होता. आता इथं पहा हे 13 मे आहे, सॉरी फॉर that, म्हणजे चुकून तिथं 8 मेच करण्यात आलेलं आहे, म्हणजे पूर्वीची फाईल होती त्यालाच मी एडिट केलेलं आहे, सॉरी फॉर that. Okay, तर पहा कालच्या अनअकॅडमीच्या टेस्ट सिरीजमध्ये हा प्रश्न होता पहा, This movement was in response to the British government enacting the Anarchical and Revolutionary Crime Act of 1919. Okay, पहा the Anarchical and Revolutionary Crime Act 1919. I hope तुम्हाला समजलेलं असेल. म्हणजे पहा मी काल परीक्षेत उत्तर दिलं व आज लगेच त्याचं काय मला Loksattaला पेपरला प्रश्न आलेला आहे, त्यामुळे म्हणतोय पहा सर्वांनी न्यूजपेपर कंपल्सरी डेली वाचा. ओके, त्याचा खूप तुम्हाला फायदा होत जाईल. ओके, तर पहा लगेच 1919 the suspension of movement is known as the Himalayan blunder. मग याचं जे सस्पेन्शन करण्यात आलं त्याला हिमालयन ब्लंडर असं कोणी म्हटलेलं आहे किंवा हे कोणत्या घटनेबाबत आहे असं इथं परीक्षेला प्रश्न आलेला होता. तर पहा पहिलंच त्याचं उत्तर आहे रौलट सत्याग्रह. का तर सर्वांना माहिती आहे 1919ला काय चालू होतं, रौलट सत्याग्रह. व हेच त्याचं म्हणजे अगदी सिंपल प्रश्न होता, त्यामुळे काळजी करण्याचं काही हे नाही आहे. त्यानंतर दुसरं जर प्रश्न म्हटला तर पहा ही UPSC 2022 हा प्रश्न आहे, जे की वोडाफोनवरती रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्स लावण्यात आलेला होता. आता रेट्रोस्पेक्टिव्ह टॅक्स वगैरे काय आहे हे सर्वांना म्हणजे थोडंसं ते इकॉनॉमिक्सची कन्सेप्ट आहे, ते तुम्ही तिथूनच पाहिलात तर बेटर होईल असं मला वाटतं. पहा तरी पण मी थोडंसं सांगण्याचा प्रयत्न करेन की आपलं पहिलं उपकलम काय सांगतं, अपराध घडला तेव्हाचा कायदा आणि त्यानुसार शिक्षेचे स्वरूप याबाबतचा आहे. ओके, म्हणजे मी आत्ताच सांगत होतो ना की आज 13 मे रोजी जो कायदा आहे ना त्यानुसारच मला काय शिक्षा होईल. ओके, उलट 1 जुलैला जो कायदा येणार आहे त्याच्यावरून मला शिक्षा केली जाईल का, तर इथं बिलकुल नाही. पण वोडाफोनच्या केसमध्ये काय झालेलं होतं पहा, वोडाफोनच्या केसमध्ये 2012मध्ये तेव्हा कायद्यानुसार त्यांना वोडाफोनवरती 100 रुपये टॅक्स कलेक्ट करणं हेच योग्य होतं किंवा 100 रुपयेच टॅक्स बसत होतो वोडाफोन कंपनीला. पण भारत सरकारने अमेंडमेंट केली डायरेक्टली व अमेंडमेंट करून त्यांनी काय केलं, 2007च्या घटनेवरती त्यांना किती 500 रुपये टॅक्स बसवला. ओके, आता मी ही रक्कम तुम्हाला समजावून यावी यासाठी मी सांगितलेलं आहे, बाकी म्हणजे ती कोटी रुपयेमध्ये ती रक्कम होती. ओके, मग पहा 2012नुसार त्यांना फक्त 100 रुपये बसत होता, पण 2007 पासून ते 2012पर्यंत त्यांनी किती 500 रुपयाचं टॅक्सची त्यांना नोटीस वगैरे पाठवली. त्यामुळे कदाचित वोडाफोन जी कंपनी आहे ना ती डबघाईला गेली असं तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर आगामी काळात जिओ कंपनी आली व जिओ कंपनी आल्यानंतर पहा सर्व कंपन्या साईडला झाल्या व VIचं काय रूपांतर, सॉरी वोडाफोन आणि आयडिया या कंपन्या पुन्हा मर्ज होऊन स्वतः मर्ज होऊनच पुन्हा काम करत आहेत, हे आपलं असं पाहायला येतं. ओके, थोडंसं हिस्ट्री त्याची. आता पहा, जे विद्यार्थी नवीन आहेत ना त्यांना कदाचित ही केस वगैरे माहिती नसेल की वोडाफोन आयडियाची केस वगैरे काय झालेली आहे, पण थोडंसं मी सांगण्याचा इथं प्रयत्न केला. मग आता पहा, इथे मी काय म्हटलं की 13 मे रोजी म्हणजे 13 मे रोजी जर एखादी गुन्हा झालेला असेल तर त्याला 13 मे रोजीचाच इथं काय कायदा लागू होईल, म्हणजे 1 जुलैला जे BNS येणार आहे त्याचा कायदा इथं लागू होणार नाही असं आपण इथं बेसिकली सांगितलं. पण पहा 2012 वेळेस 2007चा कायदा लागू करून त्यांनी टॅक्स कसं काय वसूल केलं मग, तर पहा इथंच मजेशीर बाब आहे, UPSCने अद्याप प्रश्न विचारला नाही याबद्दल, पण कदाचित आगामी काळामध्ये परीक्षेला आर्टिकल 20 बद्दल प्रश्न विचारला जाऊ शकतो, कारण UPSCचं फंडामेंटल राईट हा फेवरेट चॅप्टर आहे. ओके, मग त्यानुसार पहा 2000, तर त्यानुसार पहा हे जे 2012ला 2007चं ते टॅक्स वगैरे लावलं ना त्याचं नेमकं कारण काय आहे, हे सिव्हिल प्रोसिजर आहे. ओके, सिव्हिल प्रोसिजरबद्दल केंद्र सरकारला त्यांना तो अधिकार आहे किंवा म्हणजे सरकारला तो अधिकार मिळून जातो की सिव्हिल केसेसमध्ये ते रेट्रोस्पेक्टिव्ह म्हणजे आज जो कायदा आहे ना त्याला वापस जाऊन पण ते टॅक्स वगैरे तिथं कलेक्ट वगैरे करू शकतात किंवा तुमच्यावरती गुन्हा दाखल करू शकतात सिव्हिल केसेसमध्ये. पण क्रिमिनल केसेसमध्ये किंवा क्रिमिनल ऑफिसमध्ये तसं होत नाही. पहा, क्रिमिनल ऑफिसमध्ये जर आज आपल्याकडे एक कायदा आहे ना त्याच कायद्याचं त्याला पालन करणं गरजेचं आहे. म्हणजे आज गुन्हा घडत असताना जो कायदा तिथं लागू आहे ना त्याच कायद्यानुसार त्याला शिक्षा वगैरे ठोठावण्यात येते. हे आहे आपल्याकडे अशा पद्धतीने रेट्रोस्पेक्टिव्ह ही संकल्पना आपला मांडली जाते. आता जरी समजली नसेल पहा ही, तर तुमचे पॉलिटीचे क्लासेस वगैरे होऊ द्यात किंवा इकॉनॉमिक्सचे क्लास वगैरे होऊ द्यात, तेव्हा तुम्हाला ही अगदी योग्यरित्या डिटेलमध्ये वगैरे समजून येईल. ओके, त्यानंतर आता आपण पुढे जाऊयात. आता पहा अंधश्रद्धा निर्मूलन किंवा नरेंद्र दाभोळकर यांच्या केसबद्दल इथं परत देण्यात आलेलं आहे, आर्टिकल आलेलं आहे. पण कालच मी बोललो की न्याय झाला किंवा नाही झाला हे आपण काल थोडंसं चर्चेला घेतलं होतं, त्यामुळे मी आता परत त्याबद्दल चर्चाला घेत नाही आहे किंवा त्याबद्दल चर्चा करत नाही आहे. त्यानंतर पहा भारतीय मसाल्यांबद्दलच्या वादाचे निराकरण कधी. आता पहा सर्वांना माहिती आहे युरोपियन युनियनमध्ये जेव्हा आपला मसाला गेला त्यावेळेस 50 तेथील जे सॉरी म्हणजे 26पेक्षा जास्त ज्या कंपन्या आहेत ना तिथं 50पेक्षा जास्त तिथं काय केमिकल्स आढळून आले. ओके, मग लगेच त्यांनी काय केलं आहे, आपल्या जे मसाले आहेत आपल्या त्या मसाल्यांवरती त्यांनी बॅन केलेला आहे. आता युरोपियन युनियनचीच केस नाही तर पहा हाँगकाँग असू द्या किंवा सिंगापूर असू द्या, या देशात देखील आपल्या मसाल्यांना बॅन आणलेला आहे. का बॅन आलेला आहे पहा, आता मसाला उत्पादक जे काय करतात पहा, किंवा आपल्याकडे शेती केली जाते बरोबर, शेतीमध्ये आपण काय करतो, फवारणी करतो. मग फवारणी करत असताना पिकावरती काय पडतं, रसायन वगैरे पडतं. मग ते रसायनची आपण डायरेक्टली पुन्हा म्हणजे ते रसायन काढून घेऊ शकत नाही पहा. मग प्रॉब्लेम ते नेमका तेच झालेला आहे. मसाल्याचे जे पदार्थ आहेत ना त्याच्यावरती रोग वगैरे लवकर पडण्याचे जास्त चान्सेस असतात. मग यासाठी काय करतात शेतकरी आपले फवारणी वगैरे करतात. मग फवारणी केल्यानंतर पहा त्याच्यामध्ये काही घटक जे रसायन आहेत फवारणीचे ते रसायन पण त्याच्यामध्ये इन्क्लुडेड होत आहेत. यामुळेच पहा आपले जे रसायन वगैरे जेव्हा जात आहेत ना तिकडे गेल्यानंतर अगदीच तिथे जेव्हा त्यांची चाचणी वगैरे केली जाते त्यावेळेस आपले जे कॅन्सरला कारणीभूत जे घटक आहेत जसं की इथिलिन ऑक्साईड वगैरे ते घटक त्यामध्ये मिसळलेले आपल्याला पाहायला सॉरी त्या कंपनीला वगैरे पाहायला मिळत आहेत दुसऱ्या देशांमध्ये. मग त्यासाठीच आपले जे मसाल्याच्या ज्या कंपनी आहेत ते तिथं बॅन वगैरे केले जात आहेत. ओके, I hope हा पॉईंट तुम्हाला समजलेला असेल. आता पहा भारत सरकार आणि जे युरोपियन युनियन असू द्या किंवा सिंगापूर सरकार असू द्या किंवा अगदीच हाँगकाँगमधील जे सरकार वगैरे आहेत त्यांच्याबद्दल ही चर्चा वगैरे चालू आहेत. पहा सिंगापूरने बॅन उठवण्याचा प्रयत्न देखील केला, म्हणजे आपले जे हे आहेत अँबॅसेडर वगैरे आहेत हाँगकाँग आणि सिंगापूरमधील त्यांच्यासोबत आपण चर्चा वगैरे केली. मग त्यातील दोन कंपन्यांनी तशा पद्धतीने पुढाकार घेतला की आम्ही सर्व आमचे घटक वगैरे बाजूला करत आहोत असं म्हटले त्यांनी, पण तिथं पहा ते प्रूव्ह करू शकले नाहीत अद्याप देखील. ओके, मग कारणच त्याचं नेमकं ते आहे की सेंद्रिय शेतीकडे आपल्याला वळणं पण गरजेचं आहे. त्यानंतर पुढे चला, तर अशा पद्धतीने पहा आजचं loksatta वृत्तपत्र इथे संपतं. त्यानंतर नेक्स्ट आहे the Hindu. The हिंदूमध्ये पण काही जास्त बातम्या कामाच्या नाही आहेत, म्हणजे त्याच आहेत केजरीवाल यांनी केजरीवाल की गॅरंटी वगैरे प्रसिद्ध केलं म्हणून. त्यानंतर लेख आहेत आजचे, लेख पण जास्त काही कामाचे नाही आहेत. आता ती मुस्लिम कम्युनिटीची काय आली डेमोग्राफिक हे जे आली ना सॉरी स्टडी वगैरे त्यांनी प्रसिद्ध केली पहा POMOनी. व त्या दिवशी पण मी तुम्हाला म्हटलेलं होतं की ही जी स्टडी आहे तिला जास्त हे रेफर वगैरे करू नका. सेन्सस येईल 2025मध्ये, मग ती सेन्ससलाच आपल्याला रेफर करायचं, याच्याऐवजी तुम्ही 2011ची आकडेवारी जर वापरलात तर ते बेस्ट होईल. त्यामुळे आज परत मी तेच म्हणतोय, ह्या आकडेवारीचं वगैरे तुम्हाला काही जास्त काम वगैरे नाही, कारण हे वादंग निर्माण करणारी आकडेवारी आहे व ही पूर्वीची आकडेवारी आहे, त्यामुळे मी पण याला स्किप करतोय. हा लेख पण तुम्हाला वाचण्याची आवश्यकता जास्त मला वाटत नाही आहे, त्यामुळे पुढे चला. हे पण आपल्यासाठी काही गरजेचं नाही. FTA वगैरे म्हणजे फ्री ट्रेड ॲग्रीमेंटबद्दल वगैरे दिलेलं आहे व फ्री ट्रेड ॲग्रीमेंट जे असतात ते बदलत असतात. फक्त तुम्हाला आता UPSC प्रिलिमसाठी जे ट्रेड कम्युनिटीज वगैरे आहेत म्हणजे जसं की ब्रिक्स आहे, त्यानंतर अगदीच RCEP वगैरे आहेत ना, हे थोडंसं त्यांचे पाठ करण्याचं गरजेचं आहे. त्यानंतर G20 पण गेल्या वर्षी चर्चेत होतं, त्यामुळे पहा प्लीज हे जे हे आहेत काय म्हणतो इंटरनॅशनल रिलेशनमधले हे जे बॉडीज आहेत ते पाठ करून घ्या. बाकी ह्या जे लेख आहेत ना असे त्यांना थोडंसं बळी पडू नका. त्यानंतर पुढे चला, हा एक महत्त्वाचा लेख आहे, हे घेऊन आपण थांबणार आहोत. Clearing the confusion over Saptapadi. आता पहा, डॉली राणी वर्सेस मनीष कुमार यांची केस झाली. या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने म्हटलं की हिंदूमध्ये सप्तपदी जर नाही झाली तर तुम्हाला हिंदूनुसार मॅरेज लग्न झालेलं आहे असं म्हणता येणार नाही, म्हणजे सप्तपदी is compulsory असं डॉली राणी वर्सेस मनीष कुमार या केसमध्ये सुप्रीम कोर्टाने नुकतंच काय दिलेलं आहे, एक व्हर्डिक्ट दिलेला आहे. पण याच्यापूर्वीचे जर तुम्ही व्हर्डिक्ट जर वाचलात तर आपल्याला असं लक्षात येईल किंवा आता हा जो लेख आहे ना ते कोणाच्या विद्यार्थ्यासाठी गरजेचा आहे पहा, अँथ्रोपॉलॉजीचे विद्यार्थी, ओके, अँथ्रो, त्यानंतर अगदीच सोशोलॉजीचे विद्यार्थी. पहा, अगदी माझे जास्त डिफरंट हे होते, ऑप्शनल सब्जेक्ट होते, त्यामुळे मला लगेच लक्षात आलं की हे कुठून वगैरे येईल. ओके, त्यामुळे काळजी करू नका, मी बेस्ट आहे ऑप्शनलसाठी असं तुम्ही कन्सिडर करू शकता. तर पहा, अँथ्रोपॉलॉजी आणि सोशोलॉजीचे विद्यार्थी प्लीज हा लेख वाचून घ्या, कारण मॅरेज इन्स्टिट्यूटवरती याबद्दल प्रश्न येतील. पहा, ओके, याला नेमकं म्हणायचं काय पहा, तर आपल्याकडे ना आता पहा, आपल्याकडे फक्त एकच मॅरेज इन्स्टिट्यूट नाही आहे, सॉरी, फक्त आपल्याकडे एकच लग्नाचा प्रकार नाही आहे. ओके, तर भरपूर आहेत, हिंदूमध्ये पण ना भरपूर लग्नाचे प्रकार आहेत. ओके, आता हे लग्नाचे प्रकार कशा कशा पद्धतीचे आहेत आता ते मी सांगू शकत नाही, कारण अँथ्रोपॉलॉजीचे आणि सोशोलॉजीचे विद्यार्थी याला भरीभाती जाणून असतील. का असं म्हणतोय मी पहा, तर याचे भरपूर प्रकार आहेत, खरंच म्हणतोय मी. ओके, मग अगदीच त्यापैकी हिंदू मॅरेजमध्ये जर तुम्ही पाहिलात ना तर एक सप्तपदी त्याचा एक प्रकार आहे. हिंदू कम्युनिटीमधील ज्या परिवारामध्ये सप्तपदी आहे तिथे सप्तपदी करणं हे कंपल्सरी आहे असं सुप्रीम कोर्टला व्हर्डिक्ट द्यायचं आहे असं इथं लेखक म्हणतात. कारण पहा, हे जे सुप्रीम कोर्टचं व्हर्डिक्ट आलं ना ते हिंदू कम्युनिटीबाबत आलेलं आहे, पण हे खूप वाघ आहे. याचं जर डायरेक्टली तुम्ही जजमेंट पाहिलं तर हे खूप वाघ होईल. पण ज्या परिवारामध्ये आजपर्यंत सप्तपदी आहे त्यांना सप्तपदी हे कंपल्सरी करण्यात आलेलं आहे. अन्यथा पहा, ट्रायबल कम्युनिटीमध्ये कशा पद्धतीचे मॅरेज वगैरे होतात हे सर्वांना माहिती आहे व आज ट्रायबल कम्युनिटीसाठी हिंदू मॅरेज ॲक्टच तिथं लागू होतो, बरोबर. पण पहा, ट्रायबल कम्युनिटीचे जे मॅरेज असतात त्यामध्ये पहा अगदीच आता मला ते आठवत नाही आहे, म्हणजे सेल्फ रेस्पेक्ट मॅरेज वगैरे त्या पद्धतीचे टाईप्स आहेत पहा. म्हणजे अँथ्रोपॉलॉजीचे विद्यार्थी हे अगदीच लवकर रिलेट करतील असं मला वाटतंय. मग पहा, त्यांच्याकडे हे होऊ शकत नाही. ओके, म्हणजे हिंदूची जे सप्तपदी आहे ना ती ट्रायबल कम्युनिटीमध्ये मान्य नसेल. ओके, मग यासाठी पहा त्यांची जी मेथड आहे ना किंवा त्यांचे जे रिच्युअल्स आहेत ना तेच फॉलो करणं तिथं महत्त्वाचं आहे. म्हणजे तिथं सप्तपदी लागू होऊ शकत नाही. मग त्यामुळे हे सप्तपदी हे युनिव्हर्सल आहे का, तर बिलकुल नाही असं लेखकाला इथं बेसिकली म्हणायचं आहे. Okay, Saptapadi is not universal. Okay, I hope तुम्हाला हे समजलेलं असेल. त्यानंतर पहा, हे फक्त मीच म्हणत नाही आहे, तर अगदीच मॅरेज थ्रू सेक्शन 7Aमध्ये आहे, सप्तपदीबद्दल 7Aमध्ये देण्यात आलेलं आहे व रिच्युअल्सबद्दल 7(2) हे काय रिच्युअल्सबद्दल बोलतं. म्हणजे पहा, इथं देण्यात पण आलेलं आहे. पहा, all that the Hindu Marriage Act expects under section 7(1) is that a Hindu marriage be solemnized in accordance with the customary rites and ceremonies. Either party Saptapadi is a custom among certain sections of Hindus. काय? Saptapadi is a custom among certain section of Hindus. It is not universally practised among all denominations. The second part of section 2 says whether such rites and ceremonies include Saptapadi, that is the taking of 7 steps by the bridegroom and bride jointly before the sacred fire. The marriage become complete and binding when the seventh step is taken. म्हणजे सातवं जेव्हा स्टेप तुम्ही घेता त्यावेळेस तुमची काय मॅरेज कंप्लीट होते, असं आपला हिंदू मॅरेज ॲक्टमध्ये काही फॅमिलीजमध्ये वगैरे हे कन्सेप्ट आहे असं इथं त्यांनी पण मान्य केलेलं आहे. त्यामुळे आता परीक्षेला जर प्रश्न आला, नुकतंच सुप्रीम कोर्टाने व्हर्डिक्ट दिलेलं आहे Saptapadi is a universal in Hindu marriage act असं जर म्हटलं तर हे चुकीचं आहे असं तुम्हाला असं तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. किंवा अँथ्रोपॉलॉजीमध्ये पण अशा पद्धतीचा प्रश्न बनू शकतो. आता जास्त पहा UPSC प्रिलिमला तरी कदाचित येणार नाही, म्हणजे हिंदू मॅरेज ॲक्ट तिथं वाचलं जास्त वाचण्यात येणार नाही, पण कदाचित अँथ्रोपॉलॉजी आणि सोशॉलॉजीचे जे स्टुडंट आहेत ना त्यांना याबद्दल परीक्षेला प्रश्न येऊ शकेल, किंवा कदाचित मुलाखतीमध्ये पण मुलाखतीमध्ये पण कदाचित हा प्रश्न विचारला जाऊ शकेल की हिंदू मॅरेज ॲक्टबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, किंवा याच्यामधील जे नुकतेच जे सुप्रीम कोर्टाने डेफिनेशन दिलेली आहेत त्याबद्दल तुमचं मत वगैरे मांडा, असं तिथं नक्कीच विचारलं वगैरे जाऊ शकेल. I hope हा पॉईंट तुम्हाला अगदी योग्यरित्या समजलेला असेल. म्हणजे युनिव्हर्सल नाही हे फक्त मला थोडंसं सांगायचं होतं, कारण हे थोडंसं ऑप्शनल सब्जेक्टशी रिलेटेड आहे. ओके, त्यानंतर पहा आता आहे काय म्हणतो आपण डिजी लॉकर या संदर्भात एक न्यूज आलेली आहे, ते थोडंसं पाहून घेऊयात. तर पहा डिजी लॉकर खरंच सेफ आहे का? ओके, आपला सर्वांची आता पहा प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये आज डिजी लॉकर उपलब्ध आहे. ओके, व डिजी लॉकरला ना आपल्या गव्हर्नमेंटनी मान्यता दिलेली आहे बरं. म्हणजे जर तुमच्याकडे ऑफलाईन डॉक्युमेंट जर नसतील, म्हणजे आता बाईक वगैरे जर तुम्ही राईड करत असाल व बाईक चालवते वेळी तुमच्याजवळ जर लायसन फिजिकलरित्या जर नसेल व तुमच्या मोबाईलमध्ये जर डिजी लॉकर जर असेल ना तर त्याचा प्लीज वापर करा. ओके, आता मी पण डिजी लॉकरचा वापर करतो व अगदी जेव्हा जेव्हा मला पोलिसांनी वगैरे व्हेरीफाय करण्यासाठी हे केलेलं आहे ना त्यावेळेस मी डिजी लॉकरचा उपयोग केलेला आहे. त्यामुळे म्हणतोय की अक्सेप्टेबल आहे. गव्हर्नमेंटनी तशा पद्धतीने काय केलं, गव्हर्नमेंट ऑफ इंडियानी अगदीच डिजी लॉकरमध्ये जे डॉक्युमेंट आहेत त्याला त्यांनी अप्रूव्ह केलं आहे. फिजिकल जे सॉरी ऑफलाईन जे डॉक्युमेंट दाखवताना तशाच पद्धतीची त्याला काय मान्यता ऑलरेडी मिळालेली आहे. त्यामुळे मान्य आहे ते जिथं जिथं तुम्हाला म्हणजे अगदीच लायसन वगैरे घेऊन फिरू शकत नाहीत तुम्ही किंवा आधार कार्ड वगैरे डेली फिरू शकत नाहीत, मग त्याऐवजी तुम्ही मोबाईलमध्ये आपला डिजी लॉकर इन्स्टॉल करू शकता व तिथून तुम्ही अगदीच ते डॉक्युमेंट वगैरे दाखवू शकता. पण पहा आता मी पण याचं प्रमोशन करतोय, पण हे खरंच अगदी सेफ आहेत का तुमचे डॉक्युमेंट? तर पहा असं म्हणता येणार नाही की पहा डिजिटल दुनियामध्ये privacy is a myth. Okay, अगदी त्याच धर्तीवर जर पहा 2020 जून 2 जून 2020 रोजी डिजिलॉकरने एक पोस्ट केलेली होती, त्यामध्ये त्यांनी ऑलरेडी म्हटलेलं होतं की तुमचे डॉक्युमेंट थोडेसे म्हणजे अनसेफ पण असू शकतील, म्हणजे तिथं काही सांगता येत नाही, कारण ते डिजिटल आहे असं त्यांनी पण अगदीच पूर्वीच एक्सेप्ट केलेलं आहे. मग त्यामुळे अगदी थोडंसं आपलं पण काळजी घेणं गरजेचं आहे असं इथं लेखक देखील म्हणत आहेत. त्यानंतर as per Google Play Store, no DigiLocker data is shared with third parties and data is encrypted in transit. Example of data collected include files and documents. म्हणजे पहा, आता अगदीच आपण जेव्हा जेव्हा आपल्या मोबाईलवरती काय डिजिलॉकर इन्स्टॉल वगैरे करतो, म्हणजे आपल्याकडे जर अँड्रॉइड असेल तर गुगल प्ले सर्व्हिस येते व अगदी iOS जर असेल तर त्यांची त्यांची iOSची वेगळी सिस्टीम आहे. ओके, आता iOSबद्दल इथं चर्चा वगैरे करायची नाही, पण जेव्हा गुगल प्ले स्टोअर यांच्याकडे जेव्हा याची सिक्युरिटी रिझन वगैरे विचारले गेले त्यावेळेस गुगलने म्हटलेलं आहे की आम्ही कोणासोबतही याची थर्ड पार्टी वगैरे तिथे शेअर वगैरे केले जात नाहीत. मग ही एक चांगली गोष्ट आहे आपल्याकडे देखील, सॉरी आपल्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. पण सर्चचं जेव्हा डाटा वगैरे येतो त्यावेळेस ते म्हणतात की याची जास्त शाश्वती वगैरे आपण 100% तिथं देऊ शकत नाही की हा डाटा वगैरे लीक होऊ शकणार नाही. ओके, त्यासाठी पहा 2020 जून 2 या दिवशीचं काय डिजिलॉकरचं जे नोटीस आहे ते इथं देण्यात आलेलं आहे. I hope तुम्हाला समजलं असेल. म्हणजे पहा, प्रायव्हसी is a myth, पण आपल्यासाठी एक सुलभ काम करून देऊ शकेल डिजिलॉकर, त्यामुळे तुम्ही याचा वापर नक्की करू शकता. व पहा, गव्हर्नमेंट ऑफ इंडियाचं इनिशिएटिव्ह आहे, त्यामुळे परीक्षेला प्रश्न पण आलेले आहेत डिजिलॉकर संदर्भात. ओके, आता ते मी प्रश्न घेऊन आलेलो नाही, सॉरी फॉर that, पण अगदीच तुम्ही PYQ एकदा UPSCचे पाहून घ्या, तिथून तुम्हाला ते समजून येतील. ओके, तर आता आपण इथे थांबूयात. याबद्दल काही शंका काही सजेशन असतील तर नक्की मला सांगू शकता. धन्यवाद.